डायरेक्टर साहेब आणि माझे कपडे सेम, म्हणजे आता काम बनलं. हां डायरेक्टर साहेब, मला ना हिरो नंबर 1 व्हायचं आहे, द्या मला टास्क, सांगा काय करू. नाटकाचा किंवा अभिनयाचा पूर्व अनुभव आहे का? हो आहे ना, भरपूर आहे. अभ्यासाचे नाटक करणे, आई रागवली की रडण्याचे नाटक करणे, शाळेत जायचे नसले की आई खूप पोटात दुखतंय आज नाही जाणार शाळेत, आजारपणाचे नाटक करणे, अशी लय नाटकं करण्याचा एक्सपिरियन्स आहे मला. दाखवू का करून? ह्याचा काही उपयोग नाही. असं कसं? अहो, जो कार्टा आपल्या आईबाबांना खरा वाटेल असा अभिनय करू शकतो तो आयटम रसिकांना मोहित करणारा अभिनय किती उत्तम करू शकेल ह्याचा जरा विचार करा. बरं, एखादा विनोद करून दाखव. विनोद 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 आठवला. अरे काय करतोस आता, की टोपी फेकून मारतोस मला? अहो नाही नाही, आठवला. तर संता आणि बंता हे दोघे ट्रिपला जंगलातून चालले होते. सोबत संताची बायको सुद्धा होती. तिला ना काळा कुट्ट नाग, अरे काळा कुट्ट नाग काय? ओ नाही नाही, चावला तिला, तुम्हाला नाही. तर बंता घाबरला. बंता बोलला, अरे ट्रिप मरू दे, आधी आपण तुझ्या बायकोला दवाखान्यात घेऊन जाऊया. संता शांतपणे बोलला, अरे गडबड करू नकोस, घाबरू नकोस, अरे काय नाही होणार तिला. अरे तिला कोबरा चावलाय, कोबरा. संता बोलला, अरे घाबरू नकोस, अरे त्या कोबराचा ना विसाचा स्टॉक संपला असेल म्हणून त्याने हिचा चावा घेऊन आपल्या विसाचा स्टॉक रिचार्ज करून घेतला असेल. आ हा हा हा, ए कसा होता जोक? थू, एकदम थुकरट. अरे कोण हसलेच नाही. अहो कोणत्या युगात वावरताय तुम्ही? आजकाल टीव्हीवरच्या कॉमेडी कार्यक्रमातही हसे रेकॉर्ड केलेले असतात, त्यामुळेच हा मॉब हसणंच विसरलाय. त्यामुळेच हा मॉब हसणंच विसरलाय. हे तुम्हाला माहिती नाही वाटतं.
अरे पण तुझ्या आवाजात चढ उतार नाही. चढ उतार? अहो चढ उतार व्हायला तो काय शेअर मार्केटचा सेन्सेक्स आहे की भारताचा रुपया? उगाच असलं काहीतरी बोलता. आणि जर आवाजात चढ उतार हवेच असतील तर त्या साऊंड रेकॉर्डिस्टला सांगा ना आवाज लहान मोठा करायला. अहो जग कुठे गेलंय, तुम्ही कुठे आहात? कुठे गेलंय जग? मी इथेच आहे. अरे पण ज्या पात्राशी तुझी फिगरच जुळत नाही, ज्याची गरज आहे. फिगर? अहो फिगर मुलांची नाही बघत, मुलींची बघतात. मुलांची तर जिगर बघतात, जिगर. आणि ओम पुरी तो कैसे हो देवी और सज्जनो, अमिताभ बच्चन ह्यांना कुठे होती हो फिगर? तरी पण ते झालेत ना हिरो नंबर 1. तसं मला हिरो नंबर 1 व्हायचं आहे. आणि तुम्हाला एक सिक्रेट सांगू, माझे पप्पा आहेत ना मोठ्या कंपनीचे मालक आहेत, त्यांच्याकडे भरपूर पैसा आहे, ते तुमच्या सिरियल स्पॉन्सरही करू शकतात. काय पप्पा sponsorship, serial, famous director, ठीक आहे, केलं केलं. अहो पण केव्हा? जेव्हा मी हिरो असीन. मग काय विचार केलाय? ठीक आहे ठीक आहे, केलं तुला हिरो. मग द्या माझी सायनिंग अमाऊंट 5000 रुपये. तुला चेक देतो, कॅश नाही आहे ना, हे घे, आजच डिपॉझिट करतो बँकेत. चला बाय बाय. मी नक्कीच सांगतो पप्पांना स्पॉन्सरशिप द्यायला. तर मंडळी, नसलेल्या काकाने सॉरी नसलेल्या पप्पांनी रोल आणि माल दोन्ही मिळून दिले. तर आता मी येतो मेकअप करून. Bye, see you again, bye bye director साहेब.